मिरज तालुका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजप सज्ज. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेची मतदान प्रक्रिया पार पडताच आता मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. या पार्श्वभूमीवर माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी कंबर कसली असून तालुक्यातील 40 गावांमधील इच्छुक उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज संपन्न झाली. या बैठकीद्वारे भाजप आता पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीच्या मैदानात उतरल्याचं स्पष्ट झालेलं आहे. निवडणुकीसाठी भाजपाची चड्ढू आणि रणनीती. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच लागलेल्या नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीत भाजपाला घवघवीत यश मिळाले. महानगरपालिका निवडणुकीचा उत्साह ताजा असताना आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकवण्याची रणनीती आखली जाते आहे. बैठकीत आमदार खाडे यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी भाजप पक्षाकडून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आपले अर्ज सादर करावेत असे आवाहन करण्यात आलेलं आहे. सक्षम आणि जनसंपर्क असलेल्या उमेदवारांना न्याय दिला जाईल. मिरज तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 7ही जागांवर भाजपाचा विजय निश्चित असून आम्ही विजयाचा विश्वास घेऊन मैदानात उतरलेलो आहोत. आमदार सुरेशभाऊ खाडे प्रमुख नेत्यांची उपस्थिती या बैठकीस मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांच्यासह मिरज तालुक्यातील भाजपाचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. महानगरपालिकेनंतर आता ग्रामीण भागातही भाजपची लाट निर्माण करण्यासाठी पक्षाने जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. अर्जाच्या छाननीनंतर लवकरच उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे.
हे दुसरं पर्व माझ्या कक्षेतलं दुसरं पर्व आज संपलं. नगरपालिका नगर परिषद ह्या पहिलं पर्व संपलं. दुसरं पर्व SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचं पर्व आज 5:30ला संपलं. आज मी सगळ्या मिरजकर जनतेचं मी धन्यवाद मानतो, त्यांचे मी आभार मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं चांगलं मतदान केलं. मला आता माहीत नाही पर्सेंटेज किती आलं, पण एवढं शांततेनं आणि सुंदर असं मतदान झालं, त्याबद्दल सर्व जनतेचं मतदार बंधूंचं मी आभार मानतो. त्याचबरोबर आज नगरपालिकेचं हे पर्व आज 5:30ला संपलं. दुसरं पर्व लगेच आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीचं शासनानं आयोगानं आमच्या चालू केलं, तर त्याची एक ग्रामीण भागातल्या सगळ्या नेते मंडळींची कार्यकर्त्यांची बैठक मी आज बोलवली. शॉर्ट पिरियडमध्ये आज जवळजवळ 40 गावचे लोक आज इथं उपलब्ध झाले. आज त्यांना हे सांगितलं की आपण मागणी अर्ज ज्यांना ज्यांना इच्छुक आहेत त्यांनी मागणी अर्ज ताबडतोब ऑफिसमध्ये करावा.
त्या त्या फॉर्मची स्क्रुटनी होईल, त्याचा सर्वे होईल आणि त्यानंतर सगळेच आमचे कार्यकर्ते गुड, बेटर, बेस्ट आहेत सगळे. त्याबद्दल कुणालाही नावं ठेवण्याचा एक कार्यकर्ता तसा नाही आहे. त्यामुळं ज्यावेळी निवड होईल त्यावेळेला बेस्टमध्ये बेस्ट आपणाला कार्यकर्ता देता येईल आणि त्यामुळं 7 गट आमचे जिल्हा परिषद आहेत आणि 7 दुनी 14 गट आहेत, हे आमचे पंचायत समिती गट आहेत. त्यामध्ये सक्षम असे उमेदवार आम्ही देऊ आणि निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समिती पण मागल्या आमचे 5 होते, त्यावेळी 7 7 जिल्हा परिषद पंचायत समिती गट आम्ही ताब्यात घेऊ.
Bureau report, SBN Marathi, Miraj.